देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मुहम्मद पैगंबर यांचा जन्म उत्सवानिमित्त ईद-ए-मिलाद मोखाडा शहरात लहान मुलांचे तथा शहरातील मुस्लिम नागरिकांनी जुलूस मिरवणूक काढून जल्लोषात सण साजरा करण्यात आला. शहरातील मुस्लिम बहुल भागात समाज बांधवांकडून आपापल्या परिसरासह घरे, दुकानांवर सजावट करण्यात आली होती. यामुळे मोहल्ल्याचे रूप पालटल्याचे चित्र होते. या दरम्यान दुपारी बालकांसह मोठेही सुन्नी जामा मस्जिदपासून एस टी बस स्टँडपर्यंत असा जुलूस काढत कशिदा गायन करत ईद-ए-मिलाद सण उत्साहात साजरा करण्यात आला. या दरम्यान जश्ने ईद मिलाद कमिटी यांनी मोखाडा ग्रामीण रुग्णालयात शंभर रुग्णांना वाटप करण्यात आले. जश्ने ईद मिलाद कमिटी सुन्नी जामा मस्जिद ट्रस्ट यांच्या हस्ते फळ, बिस्किटे, ओ आर एसचे पॅकेट वाटप करण्यात आले. तसेच सायंकाळी लंगर भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. बुधवार ईद ए मिलाद निमित्त सुन्नी जामा मस्जिद परिसरात युवा वर्गाकडून वतीने सजावट करण्यात आली होती. हा महोत्सव शहरभर चौका चौकात रोषणाई व झेंडे लावून साजरा करण्यात आला. यावेळी सर्व पक्षीय नेते, पोलीस प्रशासन यांनी उत्तम बंदोबस्त ठेवण्यात आला होता व शांतताप्रिय हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. सण उत्साहात साजरा झाला. सुन्नी जामा मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष हाजी गुलाब मनियार, जश्ने ईद मिलाद कमिटीचे अध्यक्ष जमशीद लारा शेख, जश्ने ईद मिलाद कमिटीचे कार्याध्यक्ष हाजी आरिफ शेख, जश्ने ईद मिलाद कमिटीचे कार्याध्यक्ष समीर जम्मू मनियार. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.